श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं की आपल्याला कुठेतरी बाहेर जायचं असतं किंवा आपल्याकडे टाइम अजिबात नसतो, तेव्हा आपण देवाची कशीही पूजा करून निघून जातो. पण लक्षात घ्या, देवाची पूजा करायला जर वेळ नसेल ना तर दोन मिनिटात तुम्ही देवाची कोरडी पूजा कशी करू शकता ते बघा. बघा मित्रांनो, कशीही पूजा करण्यापेक्षा दोन मिनिटात देवाची कोरडी पूजा करणे योग्य मानले जाते. देवदोष लागू नये म्हणून कोरडी देवपूजा कशी करावी? प्रत्येक घरामध्ये महिलाच देवपूजा करत असतात. खरं तर महिलांवर देवपूजेचा भार टाकू नये, कारण महिलांना इतरही घरातली भरपूर कामं असतात. कधी कधी काही घरातल्या पुरुषांना देवपूजा करायलाही वेळ नसतो आणि फारसं आवडतही नाही. त्यामुळे घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं अजिबात नाही. मग काय, मग असं होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांना माहेरी किंवा अन्य ठिकाणी आठवड्यासाठी जावं लागतं. मग अशा वेळी आठ आठ दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही, त्यामुळे घरामध्ये देवदोष लागू शकतो. आपण देवाकडे फिरकत नाही किंवा देवांना आंघोळी घालत नाही. कधी कधी घरामध्ये नियमित नॉनव्हेज बनलं जातं, मग त्यामुळे देखील देवापुढे दिवा लावला जात नाही, देवपूजा केली जात नाही, कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार ना, तर त्यामुळे देवपूजा करणं हे राहून जातं. बऱ्याच जणांना हे माहिती असेल किंवा नसेल, आपल्या घरामध्ये देवघर असतं ते अतिशय महत्त्वाचं असतं. आपल्या घरामधील देवघर हे फक्त आपल्या घराचा आत्मा असतो, त्यामुळे देवाची पूजा होणं तर फार महत्त्वाचं आणि गरजेचं असतं. आपल्याला थोडीशी जरी अडचण आली तरी आपण लगेच देवा देवा करत राहतो आणि आपलं गाऱ्हाणं ऐकून घेण्याजवळ एकमेव ठिकाण म्हणजे आपलं देवघर असतं, हो ना. त्यामुळे महिलांना तर देवघराशिवाय करमतच नाही. पण ज्या महिला जॉब करतात, ज्यांना काही ठिकाणी देवपूजेसाठी वेळ नसतो, घरामध्ये रोज आपल्या देवांची पूजा केल्यामुळे, त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते ती सर्व निघून जाते आणि लवकर नष्ट होते. कारण घरामध्ये दिवा लावणं, देवपूजा करणं यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि आपल्यालाही स्वतःला प्रसन्न वाटतं. जे काही दैविक तत्व आहे जे आपण म्हणतो ते जागृत राहतं, आपल्या घरामध्ये चैतन्य राहतं. बघा, किती जरी आपण नाही म्हटलं तरी बऱ्याच जणांना असं होतं की कामामुळे किंवा काही कारणामुळे देवघरात देवपूजा करणं शक्य होत नाही, कारण काही जणांचा जॉब असतो, व्यवसाय असतो किंवा इतर कामही भरपूर जणांना असतात. घरामध्ये छोटी छोटी बाळ असतात, मुलं असतात आणि बऱ्याच वेळेला काय होतं की घरात जी गृहिणी असते तिच्यावरती सुद्धा कामाचा खूप लोड असतो. ज्या महिला असतात त्या जॉब करून घरातील सगळं मॅनेज करतात, त्यांना तर मग किंवा कोणी कोणी जेंट्स देवपूजा करत असतील किंवा करणार असतील तर त्यांच्या मागे पण भरपूर काम असतात. मग किती जरी वेळ काढायचं म्हटलं तरी वेळ शिल्लक राहत नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई किंवा भैया, आमच्या देवघरामध्ये खूप मूर्ती आणि फोटोज आहेत, त्यामुळे आम्हाला रोज जर देवपूजा करायची म्हटलं, व्यवस्थित देवांना स्नान घालून द्यायचं म्हटलं तर देवपूजा करणं तर शक्य होतच नाही, खूप वेळ लागतो. पण आम्हाला आमच्या कामामुळे जॉबमुळे, व्यवसायामुळे हे शक्य होत नाही. तर मग आम्ही काय करावे? तर यावर एक महत्त्वाचा पर्याय तो लक्षात घ्या. तो म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी देवांना स्नान शक्य होईल त्या दिवशी नक्की तुम्ही स्नान घालून देवाची व्यवस्थित देवपूजा करा. बरेच जण असंही करतात की देवपूजा नाही जमत म्हटल्यावर देवाकडे कोणी फिरकतही नाही किंवा अजिबात दिवा लावत नाही, अगरबत्ती सुद्धा लावली जात नाही, धूपही लावला जात नाही. कारण काय तर सकाळपासून देवपूजाच केली नाही, कारण वेळ नव्हता किंवा देवपूजा व्यवस्थित झालेली नाही, देवांना स्नानही घातलेलं नाही. मग कशाला दिवा लावायचा, मग कशाला धूप पेटवायची किंवा अगरबत्ती तरी कशाला लावायची असं म्हणतात. परंतु हे अतिशय चुकीचं मानलं गेलेलं आहे. आपण जरी रोज रोज देवपूजा करायला वेळ आपल्याला मिळत नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा करू शकता, तीही अगदी पाच मिनिटात. ती कशी करायची ते मी तुम्हाला सांगतो. कारण असतं कारण काय असतं माहिती आहे का, आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाही. समजा दिवा पण आपल्या देवघरामध्ये लावला जात नाही, आपल्या घराला त्यामुळे देवदोष लागू शकतो किंवा मग घरामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. अशा घरामध्ये वारंवार वादविवाद होतात, घरामध्ये नवीन नवीन समस्या उत्पन्न होतात, सोबत कोर्ट कचेरी, आजारपण, घराच्या कामामध्ये अडचणी, अशा बऱ्याच कामामध्ये आपल्याला अडचणी येतात. आपल्याकडून देवाच्या सेवा जर व्यवस्थित घडत नसतील तर त्यामुळे देवदोष हा आपल्याला लागू शकतो. आपल्याला अशा अडचणींना सामोरे जावं लागतं. ज्या दिवशी तुम्हाला देव तुझ्या देवपूजा करणं जमेल त्या दिवशी नक्की तुम्ही देवांना स्नान घालून देवपूजा करायची आहे. बघा, रोज तुम्हाला शक्य नाही तर काय करायचंय, आपल्या देवघरामध्ये जो दिवा आहे तो दिवा रोज सकाळी संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. किमान एक तरी वेळेला प्रज्वलित करायचाच आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. आता तुम्ही जॉबवरून ऑफिसवरून कितीही संध्याकाळी आला, रात्री उशिरा आला तरी तुम्हाला आल्यावर स्वच्छ होऊन व्यवस्थित स्वतःची स्वच्छता आधी करून नंतर काय करायचं आहे तर आपल्या देवघरामध्ये जी दिवा असतो तो प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी पूर्णपणे निघून जाते. जेव्हा कधी आपण उठतो किंवा तेव्हा उठू तेव्हा स्वच्छ आंघोळ करून घ्या. त्यानंतर फक्त देवघरामध्ये जो दिवा आहे तो प्रज्वलित करा, अगरबत्ती लावा, घरामध्ये धूप लावा. तुपाचा सुगंध घरामध्ये दरवळताच घरामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर निघून जाते. जर तुम्ही देवांना स्नान घातलेले नाही, तुम्हाला वेळ नाही तरी सुद्धा दिवा लावायचाच आहे आणि अगरबत्तीही लावायची आहे. छान सुवासाने आपलं मन अतिशय प्रसन्न आणि सकारात्मक राहतं. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि नवीन चांगली ऊर्जा वाढीस लागते. तर तुम्हाला प्रथम काय करायचं आहे की ज्या घरामध्ये आपण कापूर आणून ठेवायचा आहे, जो कोणता कापूर तुम्हाला उपलब्ध होईल तो कापूर आणायचा आहे, साधा किंवा आयुर्वेदिक. आपल्या देवघराच्या शेजारीच तो ठेवायचा आहे. एका कापराची वडी तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी जाळायची आहे. गणपतीची आरती सर्वांनाच माहिती असते, तीच जी सुख करता दुःख करता आहे ती वाली. फक्त ती जरी आरती म्हटली तरी चालेल. आरती करत असताना घंटानाद करायचा आहे. घंटानादाने काय होतं तर घरामधील सर्व वाईट शक्ती जी आहे ती लपून बसलेली ती निघून जाते, घरामधून बाहेर जाते. त्यामुळे घंटानाद अवश्य आहे. तुम्ही सकाळी हे रोज करत चला. संध्याकाळी दिवा लावायच्या वेळी तुम्ही अशा प्रकारे घंटानाद करून आरती म्हणायची आहे. हे खूप सोपं आहे. तुम्हाला ऐकताना वाटेल की खूप जास्त वेळ लागेल, पण बघा पाच मिनिटे लागतील, कारण गणपतीची आरती म्हणणे तीन मिनिटे खूप होऊन जातात. नंतर देवाच्या शेजारी तेल, तूप जे आहे ते ठेवायचं आहे. एखाद्या बॉटलमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. ते वेगळं ठेवायचं म्हणजे ते खूप सोपं पडतं पाहायला आपल्याला. दिवा लावल्याचा वेळेला उदबत्ती किंवा धूप पेटवायचं आहे, कापूर जाळायचा आहे आणि आरती म्हणायची आहे. आपल्याला बाकी जास्त काही करायची आवश्यकता नाही. फक्त एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. जी तुम्ही वाहिलेले फूल आहेत, देवघरामध्ये ठेवलेली आहेत, ती मात्र आठवणीने काढायची आहेत. जरी तुम्ही देवपूजा करणार नसाल तरी सुद्धा फुलं काढून ठेवायची आहे. तुम्ही देवांना अर्पण केलेली असतात, ती फुलं आठवडाभर ठेवणं अत्यंत चुकीचं मानलं जातं. तुम्ही ती फुलं आठवडाभर तशी ठेवली जातात आणि त्यामुळे घरात प्रचंड प्रमाणात नकारात्मक ऊर्जा पसरते. म्हणून घरामध्ये सतत भांडण, वादविवाद होऊ शकतात. नवरा बायकोमध्ये वाद किंवा घरातील सदस्यामध्ये वाद किंवा आजारपण येतात. म्हणून बघा की जे फुलं असतात ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे, ती दुसऱ्या दिवशी काढून टाकायची आहे आणि लगेच निर्माल्यानेटमध्ये ते टाकून धुवून घ्यायची आहे. बघा मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे एवढी मूर्ती असेल किंवा मूर्ती ठेवा ज्या तुम्हाला सेवा करणे शक्य होईल. बऱ्याच लोक काय करतात तर खूप मूर्ती आणतात, घरामध्ये ठेवतात. देवघरामध्ये खूप मूर्ती ठेवल्यामुळे त्यांना आपल्याला सेवा करणे शक्य होत नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला देवपूजेसाठी वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांची मूर्ती किंवा फोटो आणणे टाळा. देवघरामध्ये मोजक्या मूर्ती ठेवा आणि त्यांचीच विविधतेने पूजा करा. पूजा करणे सोपं सुद्धा जाईल. खूप जास्त मूर्ती आणि फोटो असतील तर देवपूजा करायला देखील तितका वेळ लागतो. जर तुमच्याकडे ते होणार नसेल, रोजच्या रोज देवपूजा करणं जमणार नसेल तर तुम्ही एवढ्याच मूर्ती आणि फोटो आणणे टाळा. ज्या तुम्हाला असतील, तुम्हाला जमतील की एवढ्या तुम्ही देवपूजा करू शकता तेवढ्याच मूर्ती आणा. तुमच्याकडे आता समजा एखादी मूर्ती आहे किंवा देवीचा फोटो आहे, पण तुमच्याकडे ही सेवा करायला होत नाही किंवा देवपूजा रोजच्या रोज होत नाही, मग काय करायचं आहे? ज्या देवांची सेवा आपल्या हातून होत नाही त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही विविधत्वाने विसर्जित केल्या तरीही चालतील. मूर्ती विसर्जन करताना फक्त दहीभात सोडायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारे मूर्ती विसर्जन करायची आहे, कारण आपण मूर्ती फोटो घेतो तेव्हा आपल्याकडून सेवा जमत नाही. त्या देवाला आपल्याला साधं नामस्मरण करणं देखील शक्य होत नाही. जर रोज आपण देवपूजा पण करत नसू, काहीच करत नसेल तर त्या देवाने जर आपल्याला काही करणं जमलं नसेल तर त्यामुळे आपल्याला घराला दोष लागू शकतो, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू शकते.
त्यामुळे ज्या देवाची पूजा तुम्हाला करायची आहे असे मोजके देव तुम्ही घरामध्ये ठेवा, फोटोज ठेवा. देवघरात जास्त मूर्तीची गर्दी अजिबात करू नका, कारण जितकी मूर्ती जास्त तेवढा तुम्हाला देवपूजेला वेळ देखील जास्त लागतो. कदाचित रोजच्या रोज देवपूजा करणं शक्य होऊ शकत नसेल. जर देवघरात देव कमी असतील तर ते शक्य होऊ शकतं, हे लक्षात घ्या. आपल्या कुलदेवताची सेवा करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. ज्यांना रोजची देवपूजा करणे शक्य होत नाही त्यांना प्रश्न पडणार की एवढा व्याप आमच्या पाठीमागे आहे तर मग आम्ही कोणती सेवा करावी, कुलदेवतेची सेवा आम्ही कशी करणार? तर मग लक्षात घ्या की रोज आपली जी कोरडी देवपूजा आपण म्हणत आहोत ती देवासमोर दिवा लावा, धूप लावा, अगरबत्ती लावा. फक्त अकरा वेळा तुमच्या कुलदेवतेचे नामस्मरण करा. डोळे बंद करा आणि अकरा वेळा त्या कुलदेवतेचे नामस्मरण करा. फक्त अकरा वेळा तुम्ही कुलदेवतेच्या नामाचा जप करा. जर तुम्हाला तो जप माहिती नसेल तर ओम एरिकली चामुंडाय विच्छे या मंत्राचा जप करा. ही सेवा कुलदेवीपर्यंत नक्की पोहोचते आणि कुलदेवीला पण साधा सोपी सेवा पसंत पडते. फक्त तुमच्या शुद्ध मनाने ती सेवा केलेली पाहिजे. पूर्ण श्रद्धेने तुम्ही ही सेवा करा. तुम्हाला आयुष्यामध्ये कधी कशाची कमतरता अजिबात पडणार नाही, कारण आपल्या कुलदेवीला आणि कुलदेवांना माहिती असतं की आपण किती कष्ट करतोय आणि खूप मेहनत घेतोय. त्यामुळे बघा, जो कोणी मनापासून सगळं करतो ना त्याचं सगळं काही देव चांगलं करतो, कारण देवाला भोळी भावडी सेवाच आवडते आणि देव अशी सेवा लवकर स्वीकारतो. या सेवा तुम्ही कधी करू शकता. रोजची जे देवपूजा जमत नसेल तर एवढं तरी नक्की करा. ज्या दिवशी तुम्हाला रांगोळी शक्य होईल त्या दिवशी देवासमोर आवश्यक रांगोळी काढा, स्वास्तिक काढा, महालक्ष्मीची शुभचिन्हे काढा. उंबरठ्याभोवती या गोष्टी तुम्ही करू शकता. अजून एक म्हणजे पुन्हा पूजा करत नसाल देखील एक गोष्ट करायला तुम्हाला सुरुवात करा. ही एक सवय अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्की वाढते आणि तुम्हाला कुठल्याच बाबतीत कसल्याच अडचणी येत नाहीत. ती गोष्ट म्हणजे तुळशीसमोर नियमितपणे, नियमाने आणि नीतिनियमाने रोज सायंकाळी दिवा लावणे. तुळशीसमोर दिवा लावायचा आहे किंवा मग एक पंती रोज तुळशीला लावा. हे तुम्ही रोज करा. ती पंती तुम्हाला तुळशीला लावायची आहे. मग जरी तुम्ही जॉब करत असाल, तुमचा व्यवसाय असेल की मग तुमच्या घरामध्ये खूप उशिरा काय येत असाल, पण जेव्हा कधी तुम्ही घरी पोहोचाल तेव्हा तुळशीला सुद्धा दिवा लावायला अजिबात विसरू नका. जेव्हा तुम्हाला या गोष्टींची सवय होईल तेव्हा अजिबात कंटाळा येणार नाही. उलट तुम्हाला या सर्व गोष्टी करण्याने पॉझिटिव्ह एनर्जी जाणवेल. तुम्ही या गोष्टी करायला सुरुवात नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला फरक याने पडतो. ज्यांना रोज देवांना स्नान शक्य नाही त्यांनी किमान पौर्णिमा, अमावस्या अशा महत्त्वाच्या तिथींना तरी देवांना स्नान करायला घालायला हवे. आणि हे कधीही विसरू नका, त्या दिवशी तरी आपल्या देवाची पूजा मात्र करायची आहे. आणि हे लक्षात ठेवा, वेळ काढा, कारण तुम्ही जर देवासाठी वेळ काढाल तर तो देव प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण करण्यासाठी तुमच्यासाठी वेळ काढतो.
बघा मित्रांनो, आपण जर त्या देवालाच वेळ देणार नाही तर आपण सुद्धा त्या देवाकडे काय मागावं हे आपल्याला लाज वाटायला पाहिजे की आपण त्या देवाला सर्व काही मागतोय आणि त्याच्यासाठी वेळ काढत नाही आहे. त्यामुळे या गोष्टी नक्की करून बघा आणि वेळ असेल ज्या दिवशी तुम्हाला त्या दिवशी नक्की तुम्ही देवपूजा पूर्ण करा, देवाला अंघोळ घाला. मित्रांनो, आपण भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.